नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल सभागृहात निवेदन केल्यानंतर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी त्यावर प्रतिक्रिया आज दिली आहे. ते म्हणाले, मराठा आरक्षणाबद्दलच्या कालच्या निवेदनानंतर केंद्राकडे प्रस्ताव पाठवावा अशी आमची भूमिका होती. कालचं मुख्यमंत्र्यांनी दिलेलं उत्तर हे मराठा आरक्षणाला न्याय देणारं नव्हतं. मराठा समाजाची सरकारने घोर निराशा केली आहे, फसवणूक केली. आधी समाजाची दिशाभूल करत राहिलात आणि आता काय म्हणताय फेब्रुवारीमध्ये आरक्षण देऊ, हे योग्य नसल्याचं त्यांनी म्हटलंय.
की कालचं मुख्यमंत्र्यांचं निवेदन किंवा मुख्यमंत्र्यांचे या विषयावरील चर्चेमध्ये उत्तर हे फार त्यातून आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो की संविधानिक दृष्ट्या मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर घटनात्मक पेचप्रसंग उभा होईल आणि त्यामध्ये तुम्हाला अमेंडमेंटच करावी लागेल अशी आमची भूमिका होती. केंद्राकडे प्रस्ताव पाठवून केंद्राकडून तो करावा अशी त्यावेळेस मागणी केली. विषय असा येतो की कालचं उत्तर हे मराठा समाजाला न्याय देणारं मुळातच नव्हतं आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात शासन म्हणून, मुख्यमंत्री म्हणून तुम्ही त्यांना तीन तीन तारखा दिल्या, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, आणि शेवटचा अल्टिमेटम त्यांनी 24 तारीख तुम्ही त्याला शेवटची दिली होती की त्याच्या आत आम्ही करू. तर मग सरकार आणि जरांगे पाटील या दोघांनी मिळून जे काही ठरवलं होतं ते जर त्या समाजाला मिळत नसेल तर आता ते पुढं बघून घेतील, जरांगे पाटील बघतील आणि मुख्यमंत्री बघतील. कारण तुम्ही त्यांची घोर निराशा केली, त्यांची फसवणूक केली, हे आता स्पष्टच झालेलं आहे आणि तुम्ही देऊ शकत नाही. मागच्या वेळेस गायकवाड आयोगांनी जो अहवाल होता तो सर्वोच्च न्यायालयाने फेटाळला आहे. पुन्हा नव्यानं मागासवर्गीय आयोगाचा अहवाल कसा तुम्ही मागवू शकता? त्यालाही चॅलेंज होईल. हे सर्व गोष्टी या सगळ्या आडवी येणार आहेत. तुम्हाला ते देऊ शकत नाही तर एकदा स्पष्टपणे सांगायला पाहिजे.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.